नमस्कार मित्रांनो, मी अमोल आणि स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा आपल्या चॅनलच्या एका नवीन ब्लॉगमध्ये. मित्रांनो, आज आपण आलोय वेंगुर्ला तालुक्यातील भोगवेमध्ये आणि आज आपण बघणार आहोत भारतातली सगळ्यात मोठी अशी fishing competition जी की के एक्स ए तर्फे भरवली आहे. लास्ट टाइम पण त्यांनी तळाशीलमध्ये ही कॉम्पिटिशन भरवली होती, जी किनाऱ्यावरून fishing करायची होती, पण या टाइमला त्यांची समुद्रामध्ये जाऊन fishing करायची ही कॉम्पिटिशन आहे. तर खूप मजा येणार आहे. तर या स्पर्धेसाठी खूप लांबून लांबून स्पर्धक आले आहेत आणि आपल्याला आज बऱ्याच प्रकारची fishing बघायला मिळणार आहे. बरेच प्रकार आहेत fishing चे, तर खूप सारी मजा येणार आहे. बरेचसे आपले मित्रसुद्धा आहेत. तर चला जास्त वेळ न घेता व्हिडिओला सुरुवात करूया. तर आपल्यासोबत आहे वन अँड ओनली मंदार शेट्ये आणि स्वर्गीय कोकण पराग दादा. तर बरेच आपले युट्यूबर्स मित्र आहेत, लकी दादा सुद्धा आहे, त्याच्याकडून आपण माहिती घेऊया. तर आता आपण जाऊया आतमध्ये आणि चाय पिऊ चाय पिऊ आणि त्याच्यानंतर आपण कॉम्पिटिशन कशी असणार आहे त्याची माहिती घेऊया.
चाय पिऊ.
तर आता आपल्यासोबत आहे लकी दादा, मालवणी लाईफचे सर्व सर्व, आणि लकी दादा सुद्धा या कॉम्पिटिशनसाठी आलाय.
येस,
तर या कॉम्पिटिशन बद्दल थोडं सांग ना.
बेसिकली ही के एक्स एची कॉम्पिटिशन आहे. यंदाचं हे सहावं वर्ष आहे. के एक्स ए म्हणजे कोकण एक्स्ट्रीम अँगलर्स.
अच्छा
आपल्या अ, महाराष्ट्रातील वेगवेगळ्या ठिकाणातील अ, मुलांनी एकत्रित येऊन हा जो ग्रुप बनवलेला आहे के एक्स ए. तर या के एक्स एची यंदाची जी टुर्नामेंट आहे ही भारतातली सर्वात पहिली बोट fishing competition आहे.
अच्छा अच्छा
या अगोदर ज्या कॉम्पिटिशन तुम्ही पाहिल्या असतील त्या सगळ्या शोअरवरनं म्हणजेच किनाऱ्यावरनं अ, केल्या जायच्या आणि यंदा ही कॉम्पिटिशन अशा प्रकारे आहे <clears throat> की बोट किनाऱ्यावरनं समुद्रात जाणार, जे आपलं निवती भोगवे लाईट हाऊस आहे त्या ठिकाणी जाणार.
हो अच्छा
तिथे एका बोटीवर पाच लोकांची टीम असणार आणि त्यांचा जो कॅप्टन असणार तो बोटवाला, जो आपल्या इकडचा स्थानिक आहे.
अच्छा.
तर अ, तिथे जाऊन तुम्ही जिगिंग करा, पॉपिंग करा, त्याच्यानंतर ट्रोलिंग करा, कुठल्याही प्रकारे, म्हणजे हे जे स्पोर्ट्स fishing चे प्रकार झाले किंवा fishing चे प्रकार झाले, वेगवेगळे टेक्निक्स आहेत, त्या कुठल्याही टेक्निकने मासे पकडा, फक्त तुमचा मासा रॉडवर पकडला जायला पाहिजे.
अच्छा.
हे एक अ, त्याच्या अ, हे अ, म्हणजे काय म्हणतात त्याला की या पद्धतीनेच तुम्हाला मासा पकडायचा आहे.
अच्छा.
आणि पकडलेला मासा बोटीवर एक मार्शल असणार, जो के एक्स एचा मेंबर असेल तो मार्शल असणार, तो अ, त्याचं माप घेणार किंवा वजन करणार किंवा अ, किनाऱ्याला आल्यानंतर त्यांनी पकडलेल्या माशाचं वजन केलं जाणार आणि मग पॉईंट्सनुसार, वजनावर, लांबी रुंदीवर पॉईंट्स असतात आणि त्या पॉईंटनुसार त्या अ, स्पर्धकाला म्हणजे त्या टीमला बक्षीस मिळणार.
अच्छा अच्छा.
पहिलं बक्षीस सेव्हन्टी फाय थाउजंड रुपीज आहे, प्लस रील रॉड टॅकल्स मिळणार आहेत, प्लस अंदमानची एक ट्रिप त्यांना मिळणार आहे पाचही लोकांना.
अरे वा.
आणि पहिल्या बक्षिसाबरोबर जो कॅप्टन आहे त्याला दहा हजार रुपयाचं बक्षीस आहे कॅप्टनसाठी.
हो.
दुसरं I think पन्नास आणि तिसरं पस्तीस प्लस टॅकल आणि अशा वर्गाचं.
ओके. सकाळी आपल्याला साडेपाच वाजता निघायचं ना?
येस, टायमिंग आहे फिशिंगचा सकाळी साडेपाच वाजल्यापासून दुपारी एक पर्यंत.
येस. ओके.
ते आल्यानंतर मग जेवणाचा कार्यक्रम असेल आणि लगेचच प्राइस डिस्ट्रीब्युशन असेल.
ओके, तर खूप मजा येणार आहे.
येस, नक्कीच.
पहिल्यांदाच मी हा एक्सपिरियन्स घेणार आहे.
आणि म्हणूनच मी तुला आदल्या दिवशी बोलवण्याचं कारण हेच आहे की सगळी लोक आज येतात सगळे, आणि ही जी लोक आलेली आहेत ती ऑल ओव्हर इंडियामधनं आलेली आहेत.
चला. हां, आदल्या दिवशी चालू आहे. बरोबर.
So सगळ्यांची आपलं बोलणं होतं आणि विचारांची देवाणघेवाण होते या ठिकाणी.
okay. हो, बरोबर. ओके. विनू दादाचं शॉप.
अमोल काय म्हणतो, काय काढले मासे तू?
मस्त. हा,
रॉड घेतलेला तू लास्ट इयर?
अजून माका मुहूर्तच नाही भेटलो. <laughs> बऱ्याच प्रकारचे लुअर्स आहेत.
बरं आहे,
हे बघा, तो खवळो हा.
लिहून घेतो मी. अरे वाटत अरे वाटत.
भोगव्यात आल्यानंतर पहिला मासा दिसलाय, वागळी मिळाली.
गाडगी आहे ते म्हणलं हे ठेवून येतो.
वा
आता सुरुवात झाली आहे. काटा काढलाय, घ्या पकडा.
वा.
आता या ठिकाणी काय चालू आहे तर प्रत्येक बोटला एक कॅप्टन आहे. कॅप्टन म्हणजे काय की इकडचा जो स्थानिक मच्छीमार आहे, ज्याची बोट आहे, तो कॅप्टन आहे. आणि त्या कॅप्टनला इकडचं वेदर कसं आहे, कुठे खडक आहे, भौगोलिक परिस्थिती कशी आहे याबद्दलची माहिती असल्यामुळे कॅप्टन आपण अशा माणसाला केलाय जो इकडचा स्थानिक आहे. सो तेरा टीम आहेत तर तेरा कॅप्टन आहेत. तर कुठला कॅप्टन कुठल्या टीमला जाईल, कारण का ऑल ओव्हर इंडियामधनं आपल्याकडे पार्टिसिपेट आलेले आहेत, पाच लोकांची मिळून एक टीम आहे, तर त्या टीमला कुठला कॅप्टन जाणार ते आता आपण चिठ्ठ्या काढून घेणार आहोत. सो ज्याचं जसं लक असेल तसं त्याला कॅप्टन मिळणार. आणि दुसरी गोष्ट म्हणजे काय की या स्पर्धेमध्ये अजून एक गोष्ट आहे की ज्याला फर्स्ट प्राइज मिळणार त्या टीमचा जो कॅप्टन आहे, म्हणजे जो बोटवर आहे, त्याला दहा हजार रुपये कॅश प्राइज आहे. तर हे देखील बेस्ट गोष्ट आहे की कॅप्टनला देखील दहा हजार रुपये फर्स्ट प्राइज, ज्याला फर्स्ट प्राइज मिळणार, जी टीम पहिली येणार त्याच्या कॅप्टनला दहा हजार रुपये कॅश प्राइज आहे. तर आता आपण जाऊया ती प्रोसेस बघायला.
तर आता चिठ्ठ्या उडवून कॅप्टन सिलेक्ट करतायत.
बावीस किलोचा सुरमई लँड करणारा माणूस नरहरी निवतकर. नरहरी निवतकर.
कॅप्टन.
रोहितची बोट कॅप्टन
सगळेजण आपापली चिठ्ठी उचलून कॅप्टन सिलेक्ट करतायत, कॅप्टन आणि मार्शल.
तर्फे कॅप्टन सात करोड धनंजय राऊत आणि मार्शल आहे मंदार जाधव.
टीम कुठली आहे? मलबारी. समीर सारंग, टीम मलबारी. मलबा मलबारी.
होय होय होय.
सुशील मार्शल. हे सगळे आपले ब्रँड्सच्या सगळ्या गोष्टी आहेत.
येस.
जवळजवळ चार हजारापेक्षा जास्त रुपयाचं सामान या गुडी बॅगमध्ये आहे आणि ते प्रत्येक पार्टिसिपेटला दिलं जाणार आहे.
ओके.
त्याच्यानंतर प्रत्येक पार्टिसिपेटला आपण टी शर्ट देखील देतो आणि प्रत्येक टीमचा एक फ्लॅग आहे जो बोटीवर आपल्याला लावायचा आहे.
अच्छा.
तर प्रत्येक जे टीम्स आहेत, तेरा टीम्स आहेत, तर त्यांचा फ्लॅग आणि टी शर्ट आहे. थर्टी फाय थाउजंड ही अमाऊंट तुम्हाला मोठी वाटते, पण त्याच्यामध्ये प्रत्येक पार्टिसिपेटला जवळजवळ ते चार हजाराचं सामान प्लस बोटीचा खर्च plus T shirt plus breakfast, lunch या सगळ्या गोष्टी देखील प्रोव्हाइड केल्या जातात.
अच्छा. ओके.
हा, हे जाता दाब.
सकाळी सकाळी चार वाजता उठून सगळेजण रेडी झाले आहेत कॉम्पिटिशनला आणि आता निघतोय बोटमधून डायरेक्ट समुद्रात. चला मंदार शेठ, मनोहर पण आलाय. कोकणी लाईफ. अरे लाईट गेली. बोट्स पण तयार आहेत हे बघा. सकाळी सकाळी साडेपाच वाजता निघायचंय आणि टाइम पण झालाय आता. सगळे अँगलर्स आता रेडी झालेत. इकडे कौशल दादा, तुमच्या टीमचं नाव कसं?
हाय, the fin fighter.
Okay. आणि तू कुठे असतो? कुठून आलाय?
मी दापोली बुरोंडी.
दापोलीचा आहे. ओके. साडेसहा वाजलेत. चला सगळे बोट्स आता रेडी झालेत, सगळे टीम आलेत आणि आता चाललोय आतमध्ये समुद्रामध्ये. आपला नाश्ता आलाय.
नाश्ता
चालतं फिरतं दुकान.
त्याच्यासाठी पाणी पण नाही.
पाणी नाहीये,
बघा इथे नाश्ता सप्लाय आलेला आहे.
एक पाणी आणि नाश्ता. नाश्ता आहे आमलेट पाव. चला
तू काय ते एखादे तू नाही नाही घाला तरी झाला, एका वाय जाड होऊन दिलं की ना ना.
बघा कशा. हा, होय तर. त्या साईडला तिकडे लाईट हाऊस आहे, तिकडे आपल्याला जायचं आहे. पण इकडून असा राऊंड मारून जायचंय कारण मध्ये इकडे खडक आहे. बोट मधून फिरतोय आणि सगळे जे कॉम्पिटिटर्स आहेत ते असे पसरले सगळीकडे. या साईडने पूर्ण असे.
पाणी पिलं तर
आणि एक मासा लागलाय कोणाला तरी, बॅराकुडा, जो कुठच्या बोटमध्ये आहे तो आता माहित नाहीये. तिकडे आता चाललोय. समोर आपले आहे लाईट हाऊस.
डिहायड्रेशन होतं, डोकं दुखायला लागलं, डोकं धरलं ना.
तर आता आपण पोहोचलोय लाईट हाऊस कडे. समोर जो दिसतोय तो ब्रिटिशकालीन लाईट हाऊस आणि त्या साईडला जो आहे तो पोर्तुगीजकालीन.
कधी बांधलेले आहेत दादा?
पोर्तुगीज कालीन हे अठराशे छप्पन सालीच आहे आणि हे अं, ब्रिटिश कालीन ते एकोणीसशे पासष्ट.
अच्छा, आणि ओके. हा बघा, वरती जाण्यासाठी परमिशन नाही आहे, इथूनच आपण बघू शकतो. लाईट हाऊसच्या खालती ढोल आहे.
हो
तर इथे समोर म्हातारीची चूळ आहे, अशी ना पिचकारी बाहेर येते.
खय ती खय ती हा आम्ही ए थांब थांब अशी फिरव नको आता.
लाट येऊन दे, लाट येऊन दे.
म्हातारे मार पिचकारी. ए म्हातारे ऊ आता म्हातारी पिचकारी आली. जवळ चल जवळ चल वाच.
आता हा इला इला
बोलतो तरी बघू. कोणता काय
अशा प्रकारे पाणी येतं वरून. रेस्क्यू करा, रेस्क्यू. अरे बापरे, हात बघा, हात बघ पण.
काय गेम काय हा?
मस्त उडून गेल्या.
नाईस नाईस, सही आहे.
ओ सुटले.
मजा आली, मजा आली बस.
मॅडम को एक और उनको दो.
<laughs>
मॅडम ना एक आणि त्यांना दोन, तीन मासे सुटले यांचे.
क्या बोलते हैं, जाना है क्या?
<laughs>
आता इथे आपण बॅकअप साठी आलेलो आहोत काहीतरी तर.
पहली मच्छी आपको लगी थी, अभी फिर एक लगी दूसरी.
आणि ह्या लोकांना स्ट्राईक झाले, क्रेझी स्ट्राईक झालेत म्हणतायत.
एक टीम आपल्याला मिळाली आहे.
तीन मोठे स्ट्राईक, एक मॅडमला, त्यांना दोन.
हा, Okay, nice,
He is the senior most participant.
O
He is the senior most participant of the tournament.
<laughs> very nice, very nice,
Madam is the only lady participant, Flight Lieutenant Sunita Dikshit. So we are still trying our best.
हो,
nice nice nice,
Amazing backdrop, amazing islands, amazing rocks, amazing waters, and amazing arrangement.
Indian Anglers
Super. Just now, they one boat came and they organized breakfast for us. It's uh, really awesome. It's really awesome. They, they're very caring and all. Hope to catch a big one.
Mandar
good luck.
आपल्यासाठी
आपल्यासाठी नाही, त्यांचा आहे तो.
चला
कशासाठी लावली?
आपण घेऊ शकतो तसा.
काढा काहीतरी जबरदस्त आहे ना,
पुढे काय हा?
<laughs> पुढे तर आता आपण या दोन खडकांच्या मधून जाणार आहोत.
आहे ना.
एकदम छोटीशी वाट आहे. खडक बघा केवढे मोठे आहेत आणि एकदम छोटीशी वाट आहे. इथून पाणी बघा कसलं येतंय भारी. हो हय बघ कसं वाटतं, एक नंबर रॉक. एका स्पर्धकांना उलट्या होत आहेत, बोट लागली आहे. खोल समुद्रात गेलात ना तर बोट लागते, बोट अशी अशी होते त्यामुळे.
मंदारचे फॅन गावले आहेत समुद्रात.
दत्ता भाऊ, हा
सकाळपासून फिरतोय, अजून एक पण मासा दिसला नाहीये.
काय निडल
कुठला तरी मिळाला यांना.
दाखव.
मासे मिळतायत पण वेगळ्या वेगळ्या बोट्स वरती मिळतायत. समोर आपल्या जिगिंग करतायत. जिगिंग
शिंग आणि फेगिंग.
<laughs> कधी मासो लागता बघूया. या बोट्स मध्ये एक मासा लागलाय,
आपण एक मासो बघतलो.
बघूया.
दाखवा दाखवा मासा दाखवा.
वा ए जवळ
कोकर हा काय?
हा हा बघा कोकर आहे, येलो फिन
चल, जिवंत जिवंत लवकर चल जवळ.
कोकर,
ट्रिवेली.
काय येलो फिन ट्रिवेली.
चला बंद करून टाक, बंद कर.
येलो फिन.
तर आमच्या होड्यात देवा ते का
<laughs> अजून एक मासा लागलाय
जरा वाईट पुढे
चालू जरा बाजूला जायचं बरं. चालू केलो ना तर लफडा.
लागलाय लागलाय.
मस्त मस्त
मोठा हा काहीतरी मोठा.
ट्रिवेली आहे ती.
स्वामीनी.
कोकर कोकरच आहे.
वाकावल्या ना घरी, वाकावल्या ना धनकुली केला ना बघूया आता.
काय रे?
त्या घरीच अडकला.
चालू येऊक नाही.
खाली गेली, खाली.
पुढे जाऊ गावात. अरे काय पुढे जाऊ शकत नाही.
आता घे ना जवळ.
हो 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 कडक, एक नंबर
कोकर. दिसत नाही. दुसरा मासा यांचा.
फिशॉन,
वा,
जबरदस्त.
तिसरा मासा लागलाय.
नाही नाही ए मासू दाखव.
कुठचा आहे?
खायचा
जबरदस्त
नाव काय?
फिंगर मार्क आहे ना, काय आहे तो?
तांबोशी सारखं दिसता. तीन मासे मिळाले.
काय
कुठे गेलो?
तिकडे आतमध्ये सोडूया ना ते का नंतर.
हा तो बघ. याचं नाव काय रे? याचं नाव काय?
काय
याचं नाव काय?
साईज वर
गोबरो तो गोबरो.
गोबरो. छोटा गोबरो.
हे बघा कोबरा, बघा कोबरा गोबरा.
कोबरा नाही रे, गोबरो. या टीमला एक कोकर लागली आहे, मोठी आहे.
इकडे कोबर लागले बघा.
अरे कडक,
ओ कडक साईज,
एक नंबर साईज, nice one nice.
दोन अडीच किलो आरामात असेल. सकाळचे साडे दहा वाजलेत आणि आम्ही कंटिन्यू फिरतोय. चार पाच बोट्स आपण बघितले. पुढच्या टीमकडे पोहोचलोय. यांना काय मिळालंय बघूया. ओ बॅराकुडा. ए जवळ घे, जवळ घे, जवळ घे. ओ मस्त साईज आहे. हा बघा, नाईस, एवढा मोठा आहे बघा. राडा मस्तच आहे. यो, या टीमला एक मोठा मासा लागलाय.
म्हणजे नाही, या एका या टीमला भरपूर मोठा मासा लागलो. तर आता आपण बघूयात.
जास्त जवळ नको घेऊ. हो, साईज बघ, नाईस. तर मित्रांनो, आता आम्ही परतीचा प्रवास सुरू केलाय. वाजले दुपारचे साडेबारा, अजून एक तास आहे कॉम्पिटिशन संपायला. पण कसं झालंय की खूप साऱ्या बोट्स आहेत आणि खूप लांब लांब आहेत, तर कोणाला मासा मिळाला ना तर खूप लांब जाऊन बघावा लागतो आणि तिकडे गेल्यानंतरच आपल्याला समजतो की कुठला मासा लागलाय. आपल्याला दोन चार बोट्समध्ये मासे बघायला मिळाले, पण आता आपण डायरेक्ट किनाऱ्यावरती जाणार आहोत. आपण सकाळपासून जवळपास शंभर दीडशे किलोमीटर फिरलोय या पूर्ण समुद्रामध्ये आणि आता आपण जाऊया किनाऱ्यावरती आणि सगळ्या बोट्स जेव्हा येतील तेव्हा सगळ्यांना किती किती मासे मिळाले ते आपल्याला तिकडे समजणार आहे. सीगल्स बसले आहेत बघा, वाव, उडाले. जाता जाता डॉल्फिनचं दर्शन झालंय, समोर आहे ते बघा.
डॉल्फिनचं तरी लक्ष.
वा. फायनली एका तासाच्या प्रवासानंतर आपण पोहोचलोय आपल्या डेस्टिनेशन वरती. तर मित्रांनो, सकाळी साडेपाच वाजता आपण समुद्रामध्ये गेलो होतो आणि आता वाजले दुपारचे सव्वा एक. कंटिन्यू फिरत होतो. तर आता दीड वाजता कॉम्पिटिशन संपेल आणि सगळे स्पर्धक जे आहेत ते परत किनाऱ्यावरती येतील. आपण फ्रेश होऊ आणि त्यानंतर ते आल्यावरती त्यांना किती मासे मिळाले ते बघू. जेवायला आलोय, फिश फ्राय, फिश करी, चपाती. तर इकडे बीचवरती सगळीकडे फ्लॅग्स लावले आहेत स्पॉन्सरचे आणि आतमध्ये तिकडे स्टेज आहे, तो पण आपण बघूया. या साईडला के एक्स एचा स्टेज आहे जिकडे बक्षीस वितरण होणार आहे आणि ट्रॉफीज पण आहेत. हे बघा, एक नंबर. तर fishing competition मधली पहिली बोट आली आहे, बघूया कुठची आहे ती आणि किती मासे त्यांनी पकडलेत ते. चला आता सगळेजण एक एक करून येत आहेत. सगळ्या टीम्स आल्यानंतर मासे बाहेर काढले जातील बोटमधून. आता फक्त टीम्स बघूया. चला, सगळे बोट्स आले आहेत आणि बरेचसे मासे मिळाले आहेत आणि मोठे मोठे मासे मिळाले आहेत. तर आता बघूया विनर कोण आहे ते. आधी आपण मासे चेक करणार आहोत कोणाचा किती किलोचा आहे ते आणि त्यानंतर विनर. केवढा मोठा आहे बघा बॅराकुडा. वा, साईज बघा केवढी आहे. यांना कोकर मिळाली आहे मोठी आणि ग्रुपर. साईज बघा जबरदस्त.
Wow,
ए अण्णा येलो, पकडो पकडो.
king size, king size grouper. बापरे,
नागेश अण्णा किधर है?
कर्नाटका आणि नॉर्थ केरला. अरे वा, जबरदस्त कॅच. Thank you. Bhavesh भाई, एक इंडिव्हिज्युअल आहे.
Nice size. या टीमला पण भरपूर मासे मिळाले. टीमचं नाव काय?
Fin fighter.
Fin fighters. One two three four five six seven eight nine ten eleven. Nice. Barracuda बघा केवढा मोठा आहे, मस्तच. आता बघूया कोणाच्या टीमला विनर घोषित करतायत. मोठे मासे तर इकडेच आहेत, इकडे आणि अजून एक आहे, तो बघूया केवढा मोठा आहे तो. हा एक दुसरा बॅराकुडा, दुसरा गोबरा. इकडे आता चेक करतायत वजन
आसिफ भाई आपला मार्शल.
किती आहे. बारा पाचशे, बारा किलो पाचशे. वा, बारा पाचशे.
किती किलोचा भरला?
बरेच मासे मिळालेत.
हातात धरा एकत्र.
इकडे एक आहे, तिकडे एक आहे बॅराकुडा.
एकाने शेपटी पकडा.
वा,
मस्त आहे, एक नंबर.
आपल्या टीमचं नाव काय? Fish hunter. आणि कुठून आलात सगळे? पनवेलवर.
हॅलो, अरे आपला फोन करायचा राहून गेला सगळ्या गडबडीत.
आणि बोट कॅप्टन सीधा.
या साईडला हा एक ग्रुपर, तो एक ग्रुपर आणि बाकीचे छोटे छोटे मासे. हे बघा,
आणखीन एक टीम. सो पराग दादा, आपल्या टीमचं नाव काय?
Red marine, red marine anglers, Ratnagiri.
red marine. आणि आपले सगळे कुठून आला तुम्ही? रत्नागिरीतले सगळे.
सर्व माशांचं वजन करून झालंय. सगळ्यात मोठा मला वाटतं तोच होता, बारा किलो पाचशे ग्रॅम. आणि आता वरती स्टेजवरती जाऊन विनर डिक्लेअर करतील, फर्स्ट, सेकंड आणि थर्ड कोण आहे ते. मासेच मासे. साईज बघा माशांची.
अक्षय जपतय. खतरनाक.
चला आता बक्षीस वितरण आहे.
आज या ठिकाणी आपण K X ची India's first deep sea boat fishing टुर्नामेंटसाठी सगळेजण, सगळे अँगलर्स एकत्र आलो. एकदा जोरदार टाळ्या के एक्स साठी आणि सगळ्या अँगलर्ससाठी होऊन जाऊ दे.
ब्रँड पार्टनर होते उजो, कास्ट अँड कॅच, हल्को, Berkeley, C N C, Kasang, Scales, Fish Art, Bone and विकेलुअर्स हे आपले ब्रँड पार्टनर होते. त्याचप्रमाणे इव्हेंट स्पॉन्सर्स जे आपल्याला लाभले होते Open Sea Fishing Tackles, Fish on Tackle Store, Vinayak Fishing Lure, Aryavart Krishi Paryatan, Tarkarli Sea Homes, Bite Me Fishing and Charters Andaman, Lakshmi Tackle, Red Marine Qatar, Crafty Anglers. आपल्याला जे मीडिया पार्टनर या ठिकाणी लाभले होते ते Malvani Life YouTube channel, We Wild Explorers YouTube channel and Cast Master YouTube channel.
नाव आहे मिस्टर कौशल केलस्कर. एकदा जोरदार टाळ्या. स्पर्धेतील आपण पाहतोय मॅक्स कॅच गिफ्ट हॅम्पर असं हे पारितोषिकाचं स्वरूप आपल्याला पाहायला मिळतंय. सेकंड रनर अप हे पारितोषिक आहे thirty five thousand rupees. Boat captain, marshal या सर्वांनी मुख्य व्यासपीठावरती यायचं आहे. सन्मान श्री संदीप फ्रॉम स्केल्स यांच्या शुभ हस्ते हे पारितोषिक दिलं जात आहे. मेडल्स आपण पाहतोय. ज्या टीमने seven point seven one five K G grouper पकडला होता, नाव आहे red marine. Boat captain, marshal आणि टीम मेंबर्स. तोय मेडल प्रदान होताना. First first deep sea fishing tournament, ज्या तांडेलच्या हातामध्ये सुकाणू असतं आणि ते सुकाणू खूप महत्वाचं असतं, कारण जसा तांडेल बोट चालवत असतो तशी तशी बोट मार्गक्रमण करत असते समुद्रामध्ये. रोख रक्कम दहा हजार रुपये कॅश प्राईज, त्याचप्रमाणे ट्रॉफी. फर्स्ट विनर अर्थात या स्पर्धेचा चॅम्पियन टायटल, ज्यांनी बारा पॉईंट पाचशे केजीचा ग्रुपर काढला, अर्थात मनामध्ये कुठची शंका नसेल. नाव आहे team Malabari. Team members, boat captain, marshal या सर्वांना विनंती असेल. पारितोषिक आहे seventy five thousand cash prize and tackles trophy. बारा पॉईंट पाचशे केजीचा ग्रुपर पकडला. K X A Konkan Extreme Angler, India first deep sea fishing champion winner team, team Malabari.
कॉंग्रॅच्युलेशन्स, मनपूर्वक अभिनंदन.
Okay, good evening, ladies and gentlemen. Uh, here is the management team of K X A Anglers. K X A Anglers are the pioneers. इंडियामध्ये व्हेरियस अँगलिंग असोसिएशन्स आहेत, वेदर वासी बँगलोरला किंवा ए I G F A मुंबईला, बट के एक्स ए कोकणात असून सुद्धा the way they work hard, the way they put in their effort and all, हे जे लोक आहेत हे दिवस रात्र एक करून ज्या जे जसे प्रयत्न करतात, कुणी ब- कतारहून येतं, कुणी मुंबईहून येतं आणि ते सगळे इथे एकत्र होऊन त्यांनी आपल्या देशाची सर्वप्रथम deep sea fishing competition केली. जी deep sea fishing competition केली आहे त्याच्यामध्ये जे प्रयत्न त्यांना करावे लागले, सगळे परमिट्स घ्यावे लागले, सगळे तिथे इथे त्या अरेंजमेंट्स करावे लागले. इमॅजिन, इथे यायला रस्ता सुद्धा डिफिकल्ट आहे आणि इथे त्यांनी लोकांना बोलवलं. इथे पार्टिसिपेंट्स, एन्थुझियास्ट आले अ, गुजरातहून इथे आले, बँगलोरहून इथे आले, मैसूर मँगलोरहून आणि ते सगळे इथे एकत्र होऊन त्यांनी पार्टिसिपेट केलं. त्याचा सक्सेस जो झाला, त्याचा जो रिझन आहे, त्याचे जे मेन सूत्रधार आहेत, this is the managing team, okay, and this is the managing team who made this event a success. आणि अशा छोट्याशा खेड्यात कोकणच्या असा मोठा आयोजन करणं, अशी बोट्स लावणं and the kind of arrangement they did. Imagine, बारा टीम्स, बारा बोट्स हेवी सीज मध्ये, त्यांच्यासोबत तीन स्पेशल बोट, त्यांच्यामध्ये मेडिकल रिप्रेझेंटेटिव्ह, त्याच्यामध्ये medical facilities, breakfast on board, म्हणजे आप मच्छी पकड़ रहे हैं and breakfast is coming to you. हाँ भाई, ब्रेकफास्ट करो. Who arranges this kind of arrangements and all that? So all these arrangements, all the goodie bags, all the tackles, everything and all kind of very high class arrangements were done by this team of K X A. We wish them all the very best for the future. All the very best.
चल लकी दादा, आम्ही निघतो.
Thank you so much Amol. ह्या ज्या गोष्टी आहेत ह्या जगापूर्णपर्यंत पोचणं तितकंच महत्त्वाचं आहे, कारण का आपल्या कोकणमध्ये, आपल्या सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये या अशा कॉम्पिटिशन जर भरवल्या गेल्या तर त्याच्यातनं एक रोजगाराची संधी संधी स्थानिक लोकांना उपलब्ध होते.
येस,
आणि खरंच ही एक महत्त्वाची गोष्ट जगासमोर पोहोचवण्यासाठी आज तुम्ही सगळेजण के एक्स एच्या विनंतीला मान देऊन या ठिकाणी आलात, त्याबद्दल तुमच्या सगळ्यांचे खूप खूप आभार.
Thank you. तर आता आपण निघतोय. चल दादा, चलो पियुष दा,
चला.
येस, thank you.
चलो निघतो आम्ही.
कसं वाटलं तुला येऊन?
खूप भारी एक्सपिरियन्स पहिल्यांदा.
नक्की भेटूया परत.
हो नक्कीच, पहिल्यांदा समुद्रात गेलो.
पहिल्यांदा अलिबागला भेटलोय आम्ही. बरोबर गर्दीतून शोधून काढलं.
चल दादा, आम्ही निघतो आता, भेटू लवकरच.
होय होय, चालेल, लवकरच भेटू नक्कीच.
चलो चल बाय. चल विनुदा, निघतो निघतोय आम्ही आता, भेटूया लवकरच.
भेटूया. हो, शुअर. बरं वाटलं येऊन.
मासे पकडू की आमच्या जवळ, सांगतो तुका.
हो, शुअर येणार. हा, बाय.
चलो बाय. तर मित्रांनो, आज आपण भारतातली सगळ्यात मोठी fishing competition बघितली, जी की समुद्राच्या आतमध्ये जाऊन fishing केली गेली. खूप मजा आली, खूप सारे टीम्स आले होते आणि खूप सारे मोठे मासे सुद्धा मिळाले. सगळ्यात मोठा मासा गोबरा होता, जो की साडेबारा किलोचा होता. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंट्समध्ये सांगा. चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. तर चला भेटूया आता लवकरच एका नवीन ब्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर, काळजी घ्यावा.